भारिप बहुजन महासंघाचे नेते माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांच्यावरील भ्याड हल्ल्याची चौकशी व्हावी, दत्तात्रय कदम यांना देण्यात आलं निवेदन. माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांच्या गाडीवर मध्य प्रदेशात हल्ला झाला होता. या हल्ल्याचा निषेध जयसिंगपुरात करण्यात आला. मध्य प्रदेशातील महू गावात भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमासाठी माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांना बोलवण्यात आले होते. या कार्यक्रमास सर्व पक्षाचे नेते हजर होते. हा कार्यक्रम संपून माजी खासदार प्रकाश आंबेडकर बाहेर पडत असताना त्यांची गाडी अडवून त्यांना काही समाजकंटकांनी हल्ला केला. त्या हल्लेखोरांना अटक करून हल्लेखोरांना कडक शासन करावे ही मागणी भारिप बहुजन महासंघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष दिगंबर सकट यांनी जयसिंगपूरच्या क्रांती चौकात निषेध व्यक्त करून जयसिंगपूर पोलिसांना निवेदन दिलं. गौतम वागवेकर, प्रकाश ढाले, धनपाल कांबळे, किरण जगताप, अनिल आवडे यांच्यासह भारिपचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWS साठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
या भारत देशाचे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय माजी खासदार भारिप बहुजन महासंघाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष माननीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर जातीवाद्यांनी भाड हल्ला केला, त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी जे बलिदान दिले दिलेलं आहे तेच बलिदान त्यांचे नातू प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर करत देत आहेत. ज्या युनिव्हर्सिटीमध्ये विषय होता की आरक्षण आणि विज्ञान आणि त्याचं लेक्चर करून माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर बाहेर येत होते आणि त्याच्यावर गाड्या अडवून त्यांचा जो भाड हल्ला केला आहे त्याचा सर्वतोपरी आम्ही निषेध करतो आणि प्रशासनाला विनंती करत आहे की त्यांनी या घटनेचं गांभीर्य घेऊन जी घटना झालेली आहे त्याची चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, अन्यथा महाराष्ट्रातला भारतातला आंबेडकरी समाज शांत बसणार नाही आणि याची दखल प्रशासनाने घ्यावी, पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि होईल तेवढ्या लवकर त्याने तात्काळ अटक करावे अशी आम्ही या निवेदनाने मागणी करत आहोत.